जय श्रीराम. 11 जुलै. सत्पुरुष व त्यांचा अनुग्रह. सत्पुरुषाचा अनुग्रह झाला म्हणजे त्या व्यक्तीच्या प्रापंचिक आणि परमार्थिक बाबतीमध्ये त्या सत्पुरुषाचीच सत्ता असते. सरकारच्या हातामध्ये सर्व सत्ता असते आणि राज्ययंत्र सुरळीत चालण्याकरिता एकेका खात्याकडे एक एक कामगिरी सोपवलेली असते. कायद्याला धरून जोपर्यंत ते खाते आपले काम करीत असते तोपर्यंत सरकार त्यात ढवळाढवळ करीत नाही. फक्त क्वचित प्रसंगी आणि विशेष कारणांमुळेच हस्तक्षेप करून सरकार आपल्या सत्तेचा उपयोग करते आणि इच्छेप्रमाणे गोष्टी घडवून आणते. तोच नियम इथेही लागू होतो. प्रापंचिक बाबतीमध्ये प्रारब्ध हे एक खाते आहे, त्याचा संबंध देहापुरताच असतो. प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार त्याला बऱ्या वाईट गोष्टी भोगाव्या लागतात. सत्पुरुष होता येईल तो त्यात ढवळाढवळ करीत नाही. फक्त व्यक्तीच्या कल्याणाकरिता जर जरूर असेल तर सत्पुरुष त्या ढवळाढवळ करील, पण परमार्थाच्या बाबतीत त्याची सर्व सत्ता असते. आपण मात्र त्याने सांगितलेल्या साधनामध्ये राहून त्याला त्याची कामगिरी करण्यामध्ये अडथळा न येईल असे वागणे जरूर असते. हा अडथळा अनेक प्रकारचा असतो. एक म्हणजे त्याने सांगितलेल्या साधनाबद्दल शंका घेणे. दुसरे म्हणजे दुसऱ्याला अमुक एक दिवसामध्ये साधले, मला अजून का साधत नाही असा विचार मनामध्ये येणे. आणि तिसरे, सांगितलेल्या साधनापेक्षा काही अधिक किंवा कमी करण्याचा प्रयत्न करणे. थोडक्यात म्हणजे एकदा संतांच्या पायावर डोके ठेवल्यावर आपला प्रपंच आणि परमार्थ ही दोन्ही त्याच्याकडे सोपवून प्रपंचामध्ये घडणाऱ्या गोष्टी त्याच्याच इच्छेने घडत आहेत अशी भावना ठेवून आपले कर्तव्य करीत त्याने सांगितलेल्या साधनामध्ये एकनिष्ठेने राहणे हाच खरा मार्ग आहे. संतांच्या देहाकडे पाहण्याचे कारण नाही. त्याचा देह आमचे काम करीतच नाही. तो परमात्म स्वरूप आहे ही जी आपली भावना आहे ती आपले काम करते. संत अत्यंत दयाळू असतात. सत्पुरुषाला भगवंत भेटलेला असतो, म्हणून सत्पुरुष हा देहाने या जगामध्ये राहतो असे दिसले तरी सुद्धा अंतर्यामी तो भगवंतापाशीच असतो. आणि म्हणून आपण सत्पुरुषाकडे जात असताना या जगातल्या वस्तूंविषयी वासना धरून गेलो तर ते योग्य नव्हे. सत्पुरुषाला त्याच्या लक्षणांवरून ओळखता येणार नाही. पुस्तकामध्ये दिलेली जी लक्षणे असतात त्याच्या पलीकडे संत असतो. त्याला ओळखायला आपल्या अंगी थोडे तरी भगवंताचे प्रेम आवश्यक आहे. आणि भगवंताचे प्रेम हे एक मोठे वेडच आहे. ते ज्याला लागले तो भाग्याचा खरा. आजचे बोधवचन, भगवंताच्या दरम्यान जे प्रेम आहे ते जगाच्या मालकीमध्ये नाही.
जय जय रघुवीर समर्थ.